चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामन्यात पाटाकडील संघानं दिलबहार संघावर 2-1 गोलनं मात करत चंद्रकांत चषकावर नाव कोरलं. विजेत्या पाटाकडील संघाला मान्यवरांच्या हस्ते रोख 5,75,000 आणि चंद्रकांत चषक प्रदान करण्यात आला. उपविजेत्या दिलबहार संघाला रोख 3,75,000 रुपये आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. यासोबतच उत्कृष्ट कामगिरी केलेल्या खेळाडूंना वैयक्तिक बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. जाधव इंडस्ट्रीज आणि बालगोपाल तालीम मंडळाच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. आज या स्पर्धेतील अंतिम सामन्याचं उद्घाटन उद्योजक चंद्रकांत जाधव, उपमहापौर भोपाल शेटे, नगरसेवक संभाजी जाधव, निवासराव साळोखे, पुणे स्थायी समिती सभापती सुनील कांबळे, उद्योजक सचिन शिरगावकर, नगरसेविका जयश्री जाधव, सुनंदा जाधव, फौजदार शरद माळी यांच्या उपस्थितीत किक ऑफद्वारे करण्यात आलं. या स्पर्धेतील अंतिम सामना पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या पाटाकडील तालीम मंडळ अ आणि दिलबहार तालीम मंडळ अ या दोन संघांमध्ये खेळवण्यात आला. सामन्याच्या प्रारंभापासून दोन्ही संघांनी आक्रमक चढाया केल्या. बचाव फळी भेदून गोलसाठी झालेले प्रयत्न फोल ठरले. दरम्यान दिलबहारला मिळालेल्या कॉर्नर किकचा फायदा घेत दिलबहारच्या इचिबेरी यानं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर पीटीएमनं चढाई केली, पण दिलबहारचा गोलरक्षक निखिल खाडे यानं उत्कृष्ट बचाव केला. पाटाकडीलच्या अक्षय ऋषिकेश मेथे बंधूंच्या चढाया गोलरक्षकानं लिलिया परतवल्या. पुढच्याच क्षणाला पीटीएमच्या जॉन्सननं उत्कृष्ट मैदानी गोल केला. त्यामुळे पीटीएम संघाला 1-1 अशी बरोबरी साधता आली. त्यानंतर पीटीएमच्या डेव्हिडनं आणखी एक गोल नोंदवत संघाला 2-1 अशा स्थितीत नेऊन ठेवलं. पूर्वार्धात दोन्ही संघातील चुरस आणि उत्तम खेळाचं दर्शन क्रीडा रसिकांना झालं. उत्तरार्धात गोलची परतफेड करण्यासाठी दिलबहारकडून विविध चाली झाल्या, पण त्यामध्ये अपयश आलं. दरम्यान पंचांच्या निर्णयाविरोधात नाराजी दर्शवत दिलबहारच्या समर्थकांनी मैदानात बाटल्या फेकून राग व्यक्त केला. अखेर संयोजकांच्या आवाहनानंतर पुन्हा सामना सुरू झाला. दोन्ही संघांकडून वारंवार आक्रमण झाली, पण गोल होऊ शकला नाही. अखेर पीटीएमनं हा सामना 2-1 गोलनं जिंकून चंद्रकांत चषकावर नाव कोरलं. लढवय्या खेळाडू म्हणून पीटीएमच्या पवन माळीला 5,000 रुपये, ओंकार पाटीलला मॅन ऑफ the मॅचसाठी 10,000 रुपये देऊन गौरवण्यात आलं. चौथ्या क्रमांकाच्या जुना बुधवार पेठ संघाला रोख 50,000, तृतीय क्रमांक प्राप्त झालेल्या खंडोबा तालीम संघाच्या गोलकीपर मयुरेश चौगुलेला दुचाकी, उत्कृष्ट हाफचा किताब दिलबहारच्या राहुल तळेकर याला, बेस्ट डिफेन्स पीटीएमचा डेव्हिड इथो याला, तर बेस्ट फॉरवर्डचा किताब जुना बुधवारच्या रोहन कांबळेला मिळाला. मॅन ऑफ the series म्हणून 1,10,000 रुपयांची दुचाकी ऋषिकेश मेथे याला देण्यात आली. आमदार अमल महाडिक, मालोजीराजे छत्रपती, मधुरिमाराजे छत्रपती यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.